नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने विदर्भ विकासासह अनेक सामाजिक प्रश्नांवर सभागृहात झालेल्या चर्चा ते लोकभिमुख शासन निर्णयापर्यंतचा एक मोलाचा टप्पा नागपूर विधानसभा भवनाने अनुभवला आहे. येथील कापूस उत्पादन शेतकऱ्यांपासून ते अनुशेषापर्यंत अत्यंत अभ्यासपूर्ण चर्चा हिवाळी अधिवेशनात झाल्या आहेत. याचा आढावा घेणारा परिपूर्ण संदर्भ ग्रंथ साकारावा असा मानस आहे. येथील तिन्ही पिढ्यांचा सहभाग असलेले सशक्त संपादक मंडळ या ग्रंथांची दिलेल्या मुदतीत अभ्यासपूर्ण निर्मिती करेल असा विश्वास विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी यावेळी व्यक्त केलाय. येथील विधान भवनात नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाचे वृत्तांकन करणारे ज्येष्ठ पत्रकार संपादक यांची विशेष बैठक उपसभापती डॉक्टर गोरे यांनी निमंत्रित केली होती. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.